Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
श्री गुरुदेव सेवा मंडळ पुरुष महिला भजनी मंडळाची वार्षिक बैठक आयोजित. श्री क्षेत्र गुरुकुंज सेवाश्रम, गुरुकुंज, गुरुदेवनगर, मोझरी द्वारा स्थानिक महिला पुरुष भजनी मंडळी नोंदणीकृत करणे, वृद्ध साहित्यिक कलाकार मानधन योजनेची माहिती देऊन कलाकाराचे प्रस्ताव सादर करण्याबाबत चर्चा, राष्ट्रसंतांच्या पुण्यस्मरण सोहळ्याचे आयोजनाबाबत विचारविनिमय, सालाबादप्रमाणे भजन संमेलनाबाबत चर्चा आणि कारंजा शहर भजन प्रमुखांच्या कार्यकारिणी गठनाकरिता वार्षिक बैठकीचे आयोजन दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री गुरुदेव सेवाश्रम, ग्रामनाथ भवन, शांतीनगर, कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथे करण्यात आले असून वाशिम जिल्ह्याचे सेवाधिकारी सुनील भाऊ दशमुखे यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे प्रमुख अतिथी महिला विभाग जिल्हा सेवाधिकारी सो ज्योतिताई उगले, सो छायाताई गावंडे, जिल्हा सेवाधिकारी बाळू पाटील दुर्गे, तालुका सेवाधिकारी गणेश पाटील गांजरे, पंजाबराव बाकल, संजय ताथोड, महाराष्ट्र शासन समाजभूषण पुरस्कार प्राप्त लोककलावंत रामबकस डेंडुळे, महाराष्ट्र शासन व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त लोककलावंत संजय कडाळे इत्यादींची उपस्थिती होती. यामध्ये सामुदायिक प्रार्थनेनंतर बैठक आयोजित करण्यात आलेली असून भजनी मंडळे व सेवाधिकारी या सर्वांनी बैठकीला वेळेवर उपस्थित राहण्याचे आवाहन श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सेवाधिकारी संतोष केळकर, तुकाराम गजभार यांनी केले आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.